I News.
आम्ही का आलो हे आतापर्यंत कळलं असेल. शिवस्वराज्य यात्रेचा पुढचा टप्पा खानदेशमध्ये सुरू झाला. आज मला वाटतं तिसरा का चौथा दिवस आहे. आम्ही आपल्या सर्वांच्या समोर येऊन येणाऱ्या भविष्यकाळातल्या विधानसभेच्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हा सर्वांना मांडण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा घेऊन आलो. वेळ बराच झालेला आहे. दोन वाजता बोलवलेल्या सर्वांना सात वाजतापर्यंत बसायला लावणं हे थोडंसं अन्यायकारक आहे. पण सुरुवातीलाच एक धक्कादायक आपण सगळ्यांनी पाहिली की अस्मिताच्या घरातले सगळेच इथं आलेले आणि न्याय मागत होते. ती ज्या विद्यालयात शिकत होती त्या ठिकाणी आणखीन काही घटना अशा झालेल्या आहेत. आम्ही अमोल कोल्हेजी आणि आम्ही उद्या जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना भेटू, त्यांना याविषयी ताबडतोबीने कारवाई करायला सांगू. पण अशी धक्कादायक घटना ही समाजात काय चाललंय हे दर्शवण्यासाठी पुरेशी आहे असं मला वाटतं. समाजामध्ये आज आमच्या भगिनी सुरक्षित नाही, शाळेत गेलेल्या मुली सुरक्षित नाही, कॉलेजमध्ये गेलेली मुलगी घरी सुरक्षित येईल का याची खात्री नाही. अशा भयभीत अवस्थेमध्ये महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या भगिनी आहेत. आणि त्यामुळं आज आपण सगळ्यांनी आपल्या डोळ्यादेखत ही घटना बघितली. हे महाराष्ट्रात जागोजागी असे प्रकार, अशा दुर्दैवी घटना, असे अत्याचार जागोजागी आपण सगळे महाराष्ट्रातले पेपरमध्ये वाचत असतो. आता मला एकाचा कोणाचा तरी पत्रकाराचा मेसेज आलाय, खरा का खोटा मला माहीत नाही, पण बदलापूरच्या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी होता त्याचा खरं का खोटं माहीत नाही, मेसेज व्हॉट्सअपवर आलाय, परत सांगतो, खरं का खोटं माहीत नाही, पण बदलापूरच्या गुन्ह्यात अडकलेला जो प्रमुख आरोपी होता त्याचा एन्काउंटर केला बहुतेक, अशी माहिती. आता खरं खोटं माहिती.
म्हणजे अशा व्हॉट्सअपवर सगळंच काही खरं येतं असं नाही, म्हणून मी अधिकृत माहीत नाही, पण ही घटना ही पुढचे सगळे अत्याचार आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी दाबण्यासाठी अशा काही गोष्टी कुणी करत असेल तर त्याचाही समाजाने अभ्यास केला पाहिजे. मी आपणाला महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनी सुरक्षित नाही आणि प्रचंड अस्वस्थता पालकांच्या मनात सतत चालू आहे आणि त्यासाठी मगाशी कोल्हे साहेबांनी सांगितलं की आपलं सरकार येणार आहे. आमचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर मी आमच्या भगिनींना एवढंच वचन महाविकास आघाडीच्या वतीनं देईन की त्यांच्या केसाला धक्का लावण्याची कोणतीही बुद्धी या महाराष्ट्रात कुणाला होणार नाही. एवढी ताकदवान यंत्रणा पोलिसांची आणि कायद्याची आम्ही उभा करून दाखवू आणि महाराष्ट्रामध्ये असे अत्याचार होणार नाहीत याची पूर्णपणानं काळजी आमचं सरकार आल्यावर घेईल. अनेक प्रश्न आहेत. सटाण्याच्या शहरातला पाण्याचा प्रश्न आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा पीक विमा नसल्यानं, हमीभाव नसल्यामुळं ते नवीन प्रश्न मधल्या काळात त्याच्यासाठी आपण जनआंदोलनं केली आणि त्यानंतर मताच्या माध्यमातून देखील आपण आपली मतं व्यक्त केली. राज्याचे उपमुख्यमंत्री मला वाटतं या भागात येऊन आपली माफी मागून गेले. कांद्याचं सरकारमध्ये आहे, ज्यावेळी करायला पाहिजे त्यावेळी कृती होत नाही. सगळा कांदा बाजारात गेल्यानंतर शेतकऱ्यांची समजूत घालायचा हा प्रकार वेगळा आहे. ऑर्डर काढलेली आहे, त्या ऑर्डरमध्ये असं नाही म्हटलेलं की इथून पुढं कांदा निर्यात आम्ही कधीही बंदी आणणार नाही. ऑर्डर तात्पुरती आहे, विधानसभेत मलमपट्टी लावण्यासाठी आहे. सरकारची जर दानत असेल तर सरकारने अशी ऑर्डर काढावी की हे दिल्लीचं मोदी साहेबांचं सरकार आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये कांदा निर्यात बंदी आणणार नाही आणि कुठलीही निर्यात कर लावणार नाही, अशी दोन ओळीची ऑर्डर जर भारतीय जनता पक्षाने दिली तर आम्ही त्यांचं कौतुक करू. मनात काळे बरं आहे, पण निवडणुकीच्या आधी सगळं करायचं.
आमच्या भगिनींना खुश करायचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही जाऊन काय मागाल ना, आता शेट्टे साहेबांनी सांगितलं की कादवा कारखान्याच्या साठी मला सरकारने दोनशे कोटी रुपये द्यावेत, बिनव्याजी कर्ज, मला कारखाना एक्सपान्शन करायचंय, तर त्यालाही ते हो म्हणतील. चंद्र मागितला तर चंद्र देतील, कपडे काढून द्या म्हटलं तर कपडे काढतील. माझी खुर्ची सोडणार नाही, पण तुम्ही म्हणाल ते सगळं करतो. अशा मानसिकतेत महाराष्ट्रातले सरकारमधले नेते मंडळी आहेत. आणि म्हणून हे जे चाललंय ते तुम्हाला प्रभावित दोन महिन्यासाठी करण्यासाठी चाललंय. इथं मोठा मेळावा होईल, मोठ्या मोठ्या घोषणा होतील, कांदा उत्पादकांना दिलासा देण्याची वातावरण निर्मिती होईल, पण ही फक्त नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकांसाठी आहे. बेरोजगारीचा प्रश्न तुमचा आमचा काही मिटत नाही. आधीच्या सगळ्या वक्त्यांनी तो सांगितलाय. हरणबारीचा उजवा आणि डाव्या कालव्याचा प्रकल्प प्रलंबित आहे. आदिवासी भागात शौचालय आणि स्वच्छतेची मूलभूत सुविधांचा बराच अभाव आहे. आपल्या पाठावे दिगर जिल्हा परिषद गटातील डोंगराळ भागात शासकीय योजनांचा तिथं लाभ नाही अशी तिथल्या मतदारांची तक्रार आहे. आदिवासी बांधवांच्या शिक्षणासाठी अधिक प्रयत्न सरकारने करून साक्षरता वाढवली पाहिजे, हा आग्रह त्या भागातल्या आदिवासी तरुणांचा आहे. आणि एकंदरच आमची शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित करत नाही सरकार, म्हणून या मतदारसंघातले आदिवासी बरेचसे नाराज आहेत. आपण सगळ्यांनी या अशा अनेक मुद्दे आहेत, माझ्या आधी आमच्या सगळ्या नेत्यांनी हे मुद्दे मांडलेले आहेत. आता यातून पर्याय हुडकण्यासाठी आम्ही तुमच्या समोर आलो. मागच्या वेळी आमचा उमेदवार या मतदारसंघातला पराभूत झाला. आपल्या सर्वांनी ज्याच्या पारड्यात मतं टाकली त्याने विधानसभेत उभा राहून कांद्यासाठी कधी आंदोलन केलं, दंगा केला असं मी कधी बघितलं नाही बाबा. का केलं काय? कायम कांद्याचा संघर्ष मागच्या आठ दहा महिन्यात तिथं या भागात होत होता. त्यावेळी यांनी सरकारच्या प्रतिनिधींना इथं आणून तुमची भेट घालून तुमच्यासाठी न्याय देण्यासाठी व्यवस्था करणं गरजेचं होतं, तेही झालं नाही. विधानसभेमध्ये नव्या नव्या प्रश्नांची मांडणी आमच्या दीपिकाताई करायच्या. एक महिला आमदार म्हणून काही झालं तरी उठून उभ्या राहायच्या आणि सरकारला जाब विचारायच्या. तसाही प्रकार baglanच्या आमदारांचा मी कधी पाहिला नाही.
आणि म्हणून आपण कोणाला विधानसभेत पाठवतो तो तिथं जाऊन बोलला पाहिजे, आपले प्रश्न मांडले पाहिजेत, त्यांना दंगा केला पाहिजे विहित मार्गाने, नियमाने, आणि त्या ठिकाणी आपल्या मतदारांना न्याय मिळवून दिला पाहिजे. याचा अभाव पाच वर्ष तुम्ही सगळ्यांनी सहन केलेला आहे. माझी आपणाला विनंती आहे, कोल्हे साहेबांनी सांगितलं तसं महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी आम्ही जाऊन आलो. प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रात सगळ्या शेतकऱ्यांनी, सामान्य नागरिकांनी आमच्या या यात्रेला दिलेला आहे. आपण सगळ्यांनी लोकसभेमध्ये मोठी कामगिरी बजावली. आमच्या ताईंना लोकसभेत पाठवलं. लोकसभेत ताई गेल्या, भगरे सर गेले, तिकडं वाजे साहेब गेले. सगळ्या नाशिक जिल्ह्याने भारतीय जनता पक्ष हद्दपार करून टाकला, याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. दोनशे चाळीसच्या वर गाडी गेली नाही ते चंद्राबाबू आणि नितीश कुमारला जाऊन पाया पडले आणि आणलं त्यांनी, आणि मग टेकू दोन टेकूंचं सरकार आता उभं राहिलं. पण इथं जुने बसलेल्या माणसांना पेपरमध्ये पूर्वी वाचलं असेल, नितीश कुमारने किती पलट्या मारल्या, चंद्राबाबू नायडू कसा पलटी करतो. त्यामुळं मोदी साहेबांचा अंदाज घेत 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 बहुतेक शोभाताई तुमच्या काँग्रेसनं त्या दोघांना संपर्क साधला नसेल. तुम्ही अलीकडे फार तत्ववान झालेला असल्यामुळं आलं तर स्वतःच्याच बलबुते पे आएंगे असं काहीतरी दिसतंय काँग्रेसचं. त्यामुळे त्या दोघांना काय कॉन्टॅक्ट केलेला दिसत नाही, म्हणून ते बिचारे कंटाळून कंटाळून तिकडे गेले. पण दोन हजार एकोणतीस ला डिलिमिटेशन होणार आहे, नवीन मतदारसंघ उभे राहणार आहे. त्याच्या आधी दोन हजार सव्वीस पर्यंत हे सरकार पाडण्याची गरज काँग्रेसला पण आहे. दोन हजार एकोणतीस ला जर सत्तेवर यायचं असेल तर, नाही तर ह्यांच्या हातात डिलिमिटेशन गेलं की सगळ्या मतदारसंघाची राख रांगोळी करायला कसेही कुठेही रस मतदारसंघ जोडण्याचं काम करतील. आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की जेव्हापर्यंत महाराष्ट्राची मुंबई आणि महाराष्ट्र भाजपच्या ताब्यात आहे तोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं दिल्लीचं सरकार पडणार नाही. तुम्ही ज्या दिवशी मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत भारतीय जनता पक्षाला धक्का द्याल आणि सत्तेतून बाहेर काढाल त्यावेळी दिल्लीचं मोदींचं सरकार राहणार नाही अशी माझी स्वतःची खात्री आहे. आणि ते काम उद्याच्या नोव्हेंबर महिन्यातल्या निवडणुकीत करायचं. खरं ऑक्टोबरलाच व्हायला पाहिजे होती.
पण धाडस होईना झाले साहेबांचं. धाडस नाही, कधी कधी शंका वाटते की सव्वीस नोव्हेंबरला पहाटेचा शपथविधी सव्वीसला तेवीसला झाला होता, ती फायनल डेडलाईन, त्याच्या आत सरकार स्थापन झालं पाहिजे, म्हणजे इलेक्शन झालं पाहिजे. पण हे सर्वे करतायत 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 पण काही जमना झालं. परवा पेपरला बातमी होती, इंग्लिश पेपरला, की पन्नासच्या वर भारतीय जनता पक्ष जाणार नाही. शेट्टे साहेब, पन्नासच्या वर भाजप नाही जाणार. आणि त्यांचे दोन टेकू महाराष्ट्रात जे घेतले ते पंधरा वीस पंधरा वीसच्या पलीकडे झाले तर आश्चर्य वाटेल महाराष्ट्रात. म्हणजे सगळा कारभार ऐंशी नव्वद मध्ये जर आटपला तर काय? म्हणून आता जातीय दंगली, जातीय तेढ निर्माण करण्याचे वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न महाराष्ट्रात चालू आहेत. आमच्या हिंदू तरुणांची मत मन भडकवण्याचं काम कशा पद्धतीनं करता येईल यासाठी एक जण सध्या महाराष्ट्रात सोडलेला आहे. तू वेगवेगळ्या ठिकाणी जा, काय बोलायचं ते बोल. मी दोंडाईच्याला आज काल रात्री सभा होती आमची, पण झाली नाही. का नाही तर पोलिसांनी पत्र दिलं की दोंडाईच्याला दंगल झालेली आहे म्हणून इथं सामाजिकदृष्ट्या सुरक्षितता नाही, त्यामुळं तुम्ही इथं सभा घेऊ नये, घेऊ नका. मी आणि डॉक्टर अमोल कोल्हेंनी सांगितलं ठीक आहे आता राहू दे, कॅन्सल करू. पण एक ऑक्टोबर दोन ऑक्टोबर नंतर मी आणि अमोल कोल्हे आम्ही सगळे पुन्हा दोंडाईच्याला जाऊ आणि सभा घेऊ, छोडेंगे नाही. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे, असं दाखवलं जातंय की सगळं चित्र गुलाबी आहे. गुलाबी चित्र निर्माण करण्याचं जरी महाराष्ट्रात ही लोक प्रयत्न करत असतील तरी तुमच्या माहितीसाठी सांगतो, चाळीस पन्नास हजार कोटी रुपयाची बिलं सरकारने दिलेली नाहीत. बांधकाम खात्याची काही पंचवीस सव्वीस हजार कोटी रुपयाची बिलं थकलेली आहेत, वेगवेगळ्या खात्याची बिलं थकलेली आहेत, ते पैसे नाही आहेत तिजोरी. त्यामुळे सरकार थकबाकीत गेलेलं आहे. थकबाकी कळते ना तुम्हाला? सरकारने ज्या वर्क ऑर्डर दिल्या त्या कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या आता सुरू होतील अशी माझी शंका आहे. पण पैसेच नाहीत ना.
जसं शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात आज एकनाथ शिंदेच्या सरकार आल्यावर वाढत राहिल्या, जसं आमच्या लहान मुली शाळेला जाणाऱ्या यांच्यावरचे अत्याचार वाढत राहिले, तसं महाराष्ट्रात आता यांनी दिलेल्या कंत्राटावर पैसे न दिल्यामुळे महाराष्ट्रातल्या सामान्य कॉन्ट्रॅक्टर घरातल्या मुलांच्यावर फार मोठी संकट येणार आहे. तुमच्यात कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल तर सावध करा, ते पैसे देणार नाहीये. नारळ फोडणे, कमिशन घेणे, बोर्ड लावणे ह्याच्या पलीकडे त्या कॉन्ट्रॅक्टला फारसा अर्थ नाही. त्यामुळं सावध राहा. तुम्हाला मगाशी सांगितलं की नाही, मी माझं लक्ष नव्हतं, पुण्यातला एक रस्ता आहे, सगळा ट्रकच्या ट्रक जमिनीत गेला, बघितलं का तुम्ही? लय भारी काम केले त्यांनी. एक काम सरळ नाही, धड नाही, सगळ्यात कमिशन खाण्याचा उद्योग आहे. कोणी किती डिस्काउंट देतो का काय? काही ठिकाणी वीस टक्के, पंधरा टक्के म्हणतोय हा बाबा, वीस टक्के. एखाद्या मतदारसंघामध्ये हजार कोटीची कामं आणली. आपल्या दाढीवाला होता मगाशी मुलगा, त्याने कानात मला सांगितलं एकोणीसशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची किती एकोणीसशे सत्तावन्न कोटी रुपये आणले, त्यातला एक रुपयाही सिंचनाच्या कामाला खर्च नाही झाला. एकोणीसशे सत्तावन्न कोटी आणले, कुणी बघितले का? तुम्हाला रस्त्यानं चालताना दोन्ही बाजूने एकोणीसशे सत्तावन्न कोटी दिसले पाहिजेत की नाही कामात? आम्ही इथं येताना पण रस्ता धड नव्हता. त्यामुळं हे कुरण, हे तू ह्या आमदाराचं कुरण, ते त्या आमदाराचं कुरण, कुरण चरायला सोडलेली आहे आणि महाराष्ट्राची लूट महाराष्ट्रामध्ये बसलेले सत्तेत बसणारी लोक करतायत. आणि म्हणून बदलापूर घटनेतील आरोपीने पोलिसांच्या बंदुकीतून स्वतःवर गोळी झाडून घेतली अशी माहिती आहे, असं पोलीस म्हणतात. पण हा आरोपी जो आहे त्याला चौकशी केली असती तर त्या संस्थेवर, जी संस्था वाचवण्यासाठी पोलीस केसच घेत नव्हते, हा आरोपी बोलायला लागला असता तर पोलीस स्टेशन मधले पोलीस अधिकारी देखील संकटात आले असते, कारण त्यांनी दिवसभर आई वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं पण गुन्हा नोंद केला नव्हता. त्यांचं काय करायचं, त्याच्यापेक्षा ह्यालाच वर पाठवू म्हणजे चर्चा होणार नाही, अशी देखील रणनीती असण्याची शक्यता आहे. लय पोचलेले लोक आहेत तो, तुम्हाला मी काय सांगू, फार पोचलेले आहेत आणि यांच्याविरुद्ध कोण बोलत नाही सगळे. आणि म्हणून आपण या महाराष्ट्रातल्या या सगळ्या व्यवस्था दुरुस्त करू, पारदर्शी करू. आमची सगळ्यांची भूमिका आहे की उद्या कांद्याचा उत्पादक संकटात आला तर त्याला आंदोलन करावं लागलं नाही पाहिजे, त्याला मोर्चे काढावे लागले नाही पाहिजे. त्यानं जर जे काही नुकसान सोसलेलं आहे तर त्या नुकसानीचा काही भाग ताबडतोब त्याच्या अकाउंटवर आपोआप वर्ग केला पाहिजे. अशी व्यवस्था महाराष्ट्रात आपलं सरकार आल्यावर आपण करू. उगाच दिल्लीला बघा, ह्याला बघा आणि त्याला बघा, आमचा दर खाली घसरला, सोयाबीनचा खाली घसरला, कांद्याचा खाली घसरला, ज्या आधारभूत किमती आहेत त्याच्या खाली आमचा जर दर घसरला तर त्याला आधार देण्याची आपोआप व्यवस्था करण्यासाठी आपण एक वेगळं मेकॅनिझम करणार आहोत, ज्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला विश्वास वाटला पाहिजे की आता अतिवृष्टी झाली, माझं काय होणार, चर्चा होता कामा नये, त्याला मदत झालीच पाहिजे. त्याला विधानसभेत प्रश्न विचारा, मग मागं लागा. एक रुपयाच्या विमाना विमा विमा काढला, एवढी फसगत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची या लोकांनी केली. आपल्याला वाटतं एका रुपयात विमा, तिथं आपल्या नावाने दोन दोन हजार कोटी रुपये विम्याचा हप्ता भरलेला असतो सरकारने, आणि दोन हजार कोटीतली मागं दोनशे कोटी येत नाही, ही खरी समस्या आहे. आणि वरचे वाटून घेण्याचा उद्योग काही लोक करतात. आणि म्हणून आपण थोडंसं डोळसपणाने यांच्या योजनांचं ऑडिट केलं पाहिजे. तुम्ही आज मोठ्या संख्येनं बराच वेळ बसला, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्रात परिवर्तनाची लाट आहे. पक्ष जागा वाटपाचा निर्णय होईल, त्यानंतर उमेदवार जाहीर करतील. तुम्हा सगळ्यांना विश्वासात घ्यावं असा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. त्यासाठी एखाद्या वेळी नाशिकला कोणीतरी येईल, आपल्याशी चर्चा करेल, पण उमेदवार जेवढे उभे करू राष्ट्रवादीचे ते सगळेच्या सगळे निवडून आले पाहिजेत. हा चंग आम्ही सगळ्यांनी बांधलाय आणि म्हणून शिवस्वराज्य यात्रा तुमच्या दारात आज इथं आलेली आहे. आपल्या सगळ्यांचं म्हणणं हे वेगळ्या वेळी अनेक कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, पण भगरे गुरुजींच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी चमत्कार पलीकडे झालेला बघितला का, तर लोक मागं राहिली तर विजय निश्चित असतो.
साम दाम दंड भेद वापरणाऱ्यांना हिसका दाखवण्याचं काम नाशिककरांनी मागच्या लोकसभेत केलंय. उद्याच्या विधानसभेतही नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जागा राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या येतील हे बघण्याचं काम आपण करू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.